रामेश्वर कॉलनीतील साई गजानन रेसिडेन्सी येथे मध्यरात्री अचानक दुचाकीला आग लागली असून जवळपास वीस दुचाकींचे आगीत यावेळी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी दुचाकीला आग अज्ञात माथेफिरूने लावल्याचा संशय यावेळी परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला असून वीस दुचाकींचे नुकसान झाले असून केवळ दुचाकींचा सांगाडाच यावेळी शिल्लक राहिला आहे. तत्काळ यावेळी जोही कोणी
आहे, काय कारण होतं नेमकं आगीचं?
कारण तर आम्हाला कळालेलं नाहीये, परंतु आम्हाला घातपात वाटतोय, कारण इथं कुठंच आम्ही सॉकेट ठेवलेलं नाही किंवा पॉईंट ठेवलेलं नाही, इलेक्ट्रिक पॉईंट, त्यामुळे शॉर्ट सर्किटचा प्रश्नच येत नाही.
यावर दोषी असेल, कोणी माथेफिरू असेल त्यावर कडक कारवाई करावी.
आणि एकदम एवढ्या गाड्या पेट घेणं म्हणजे कोणीतरी मुद्दाम होऊन या बिल्डिंगला किंवा आमच्या या पार्किंगला पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काही माथेफिरूने पेटवले का?
एखाद्या माथेफिरूचंच ते काम असू शकतं, कारण एवढ्या गाड्या एकदम पेटू शकत नाही. कोणीतरी पेट्रोल वगैरे टाकून ह्या गाड्या पेटवल्या असतील की जेणेकरून या सोसायटीवर घातपात करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आमची विनंती पोलीस प्रशासनाला की त्याचा जो कोणी माथेफिरू असेल त्याचा योग्य तो शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करावी.
किती गाड्या टोटल होत्या?
जवळपास वीस गाड्या आहेत आणि सात आठ सायकली आहेत, काही इतरही साहित्य जळून खाक झालेलं आहे. सोसायटीचं आमचं खूप नुकसान झालेलं आहे. वरती घरांना पण जळार पोचल्या आहेत. आपण वरून बघू शकता की इथं जे काही गाड्यांचे ब्लास्ट झाले तर त्याच्यामुळे या स्लॅबला सुद्धा तडे गेलेले आहेत आणि प्लास्टर खाली पडलेलं आहे.
सीसीटीव्ही मध्ये काही घटना कैद नाही झाली?
अ, आम्ही सीसीटीव्ही आमचा चेक करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा डीव्हीआर काम करत नाहीये. आता पोलीस प्रशासन इतर काही गोष्टी करेल त्याच्यावर आमचा भरोसा आहे.
काय मागणी राहील?
बस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी आणि ज्यांना ज्यांना काही मदत करता आली, नुकसान भरपाई जर देता आली तर प्रशासनाने ती मदत करावी. आमची हीच सोसायटीच्या वतीने मागणी आहे.